हिवाळा आला आणि गेला. मग उन्हाळा आला. चैत्राचं चावरं ऊन धगधगू लागलं. ते पोलादाच्या रसाप्रमाणे ओसंडू लागलं. निळ्या तलम वस्त्रांचा रंग आकाशाला आला. चैत्र पालवीनं झाडं नटली. नवे मुगारे लुसलुसू लागले. तारुण्यात विद्रुपताही फिकी पडते. कागाट्या बोराट्यांनाही बहर आला. नव्या फण्या येऊन निवडुंगाची मान अधिकच उंचावली. टचटचीत लाल बोंडं डोळ्यात भरू लागली. फण्यांचे काटे सणसणू लागले. मांगवाड्यात मोठी धडपड सुरू झाली होती. आपापल्या दारात मांगांनी वाक लावून चऱ्हाटं वळायचं काम सुरू केलं होतं. मोठी माणसं दारात सावलीला बसून पड सोडीत होती. लहान लहान पोरं चाकं फिरवीत होती. त्या उन्हात डोकीवर चिंध्या घेऊन मागं सरत होती. ती वैतागली होती. तापलेली चक्रं कुईकुई आवाज काढीत होती. वाकाच्या बट्या आणि बुरकुल सर्वत्र उडत होता. काही अंगचुकार पोरं निवडुंगात दडून आईबापांना गुंगारा देऊन पाहत होती. ती मुंगुसाप्रमाणे त्या निवडुंगात शिरून दडत होती. दौलतीच्या चिंचेखाली फकिरा आणि साधू यांनी विट्टीदांडूचा खेळ मांडला होता. कुरघोडीच्या खेळाला राधानं मनाई केल्यामुळे सावलीला तो विटीदांडी कोलीत होते. दौलती चावडीवर गेला होता. राहीबाई शेळ्या घेऊन रानात गेली होती. राधाच्या बसल्या जागीच डोळा लागला होता. हळूहळू चोरटी पोरं जमली. ईशा, किशा, भिवा, बळी, मुरा आले आणि डाव रंगू लागला. तोच साळामांगाचा घम्या आला. त्यानं एक नवी खबर आणली होती. ती त्यानं पोरात सोडली. सारी पोरं एकत्र आली. आतुर होऊन घम्याभोवती जमली. घम्या मध्ये बसला. घम्या लांबट चेहऱ्याचा, गोरा व उंच होता. त्याचं नाकही लांबट होतं. मान लांब होती. त्याची शेंडीही तशीच होती, पण ती सदैव ताठ असे. तो बापासारखाच बिलंदर होता. घमंडेखोरी सावळानं आपल्या लाडक्या मुलाचं नाव घमांडी ठेवलं होतं. आसपासच्या सर्व महत्त्वाच्या बातम्या प्रथम सावळाकडे येत आणि मग घमांडी त्या आरळी करत घरोघरी पेरी. आजही एक नवी बातमी घेऊन तो आला होता. पोरं जमली आणि घमांडी गंभीरपणे म्हणाला, राजवाडीच्या माळावर सरकारी बंगल्याजवळ लष्कर आलंया, बघाय चलता का? ए लष्कर कसलं असतं रं? ईशानं विचारलं आणि घम्या म्हणाला, गोऱ्या लोकांचं असतं, दांडगं असतं. पण ते गोरं लोक कसलं असत्यात? मुरानं विचारलं. घम्या बुचकळ्यात पडला. फकिरा म्हणाला, सांग की गोरं लोक कसलं असत्यात? ते मला ठावं नाय, घमांडीनं सांगून टाकलं आणि बळी म्हणाला, मग आपून ते लष्कर बघू चल. राजवंडी लांब हाय रं, फकिरा माळ्यानं पूर्वेला पाहत म्हणाला. आरं अवघं तीन मैल, चला की, घम्या चेकाळून बोलला आणि सारीच पोरं राजवाडीला निघाली. फकिरा साधूला म्हणाला, साधू तू येऊ नकं, पाय भाजतील. मीच बघून येतो नि तुला सांगतो. लवकर ये, साधू गंभीरपणे म्हणाला. मी लवकर येतो, पण आईला सांगू नकं. फकिरानं धोक्याची सूचना दिली आणि पोरं गाढवाटेनं धावत निघाली. ती सात पोरं गावदरीचा ओढा ओलांडून पुढं गेली आणि पळू लागली. आईबापांना आपली आठवण होण्यापूर्वीच लष्कर बघून परत यायचं असा विचार करून ती पळत होती.
ऊन मी म्हणत होतं. माळीचा वाट फोफाट्यानं भरभरून बिलबिलीत झाली होती. उन्हानं तो फोफाटा तापला होता. उष्ण वाऱ्याच्या लाटा माळाच्या कुळसावरून मंद गतीनं येऊन गरम धूळ डोक्यात घेत होती. त्या धुळीतून ती पोरं पळत होती. घामानं भिजली होती. धुळीचे लोट उडवीत ती राजेवाडीची शीव गाठत होती. त्यांनी पहिल्या दमात राजेवाडीचा माळ गाठला आणि समोरच्या सरकारी बंगल्याच्या सभोवती तळ देऊन पडलेल्या गोऱ्या लोक लष्कराला ती पाहू लागली. आतुर नजरा भिरभिरू लागल्या. त्या अफाट माळावर सर्व काही तापलं होतं. वाटेकडाला फक्त एकच बाभळीचं झाड होतं, पण त्यालाही विस्तार नव्हता. पाय होलपटलेली पोरं त्या झाडाजवळ गेली आणि एकदम थबकली. समोरून वाटेगावचा चंदू अत्तार आपल्या कागड्या रंगाचं घोडं दुडक्या चालीवर दामटीत येत होता. त्यानं कल्हई रंगाचा भला मोठा पटका बांधला होता. त्याचं रुंद कपाळ, दाट भुवया, भोऱ्या पिळून आकडे वळलेल्या मिशा आणि भोर रुंदी दाढी, आखूड गर्दन, मजबूत छाती, वर इंग्रजी जॅकेट अशा अवतारात तो कुणाचंही लक्ष वेधून घेत असे. तो सारखी घोड्याला टाच मारीत होता. त्या माळीची त्याला चीड आली होती. त्याला वाटेगाव जवळ करायचं होतं. अत्ताराला ओळखून पोरांचे पाय मंदावले. त्यांनी त्याला बाजूला देण्यासाठी वाट रिकामी केली. पण जवळ येताच चंदूनं लगाम ओढून घोडं उभं केलं. पोरंही मग उभी राहिली. अत्तारानं एक एक पोर निरखायला सुरुवात केली. डोळे वटारून तो पाहू लागला. सर्वांच्या पुढं फकिरा होता. त्यानं अंगात गोल पैरण घेतली होती. खाली लंगोट नेसला होता. त्याच्या रसरशीत चेहऱ्यावर घाम डबडबला होता. त्याच्या डोकीचे केस विस्कटून डोकीतून पाणी मानेवर झिरपत होतं. त्याचा सावळा रंग, घारे डोळे, सरळ नाक, रुंद कपाळ आणि चेहऱ्यावरचा तरतरीत भाव पाहून चंदूनं बळीकडे नजर वळवली. बळी उंचीनं गिड्डा वाटत होता. त्याचं नाक तोंड देखणं दिसत होतं. त्यानं पैरण घालून खाली लंगोटी लावली होती. जवळच मुरा काखेत हात धरून उभा होता. त्यानं एक खेंड डोकीला गुंडाळलं होतं. त्याच्या अंगातली जुनी पैरण फाटून तिच्या चिंध्या झाल्या होत्या. तो बिचकून उभा होता. त्याच्या मागं तो किडकिडीत किशा बुजून उभा होता. त्यानं फक्त लंगोटी लावली होती. त्या लंगोटीचा मागचा उरलेला शेव शेपटीसारखा लोंबत होता. त्यामुळे तो वानरीच्या पिल्लासारखा दिसत होता. भैरू मांगाचा ईशा अंगातली पैरण खांद्यावर टाकून घेऊन पळ काढण्याच्या विचारात होता. सावळा मांगाचा घम्या एका पायावर उभा होता. पाय भाजत आहेत असं भासवण्यासाठी तो तोंड वाकडं तिकडं करीत होता आणि आप्पा मांगाचा भिवा अत्ताराला मनातल्या मनात शिव्या देत होता. ही सारी पोरं नीट बघून मग आपली मान उंचावून, भुवया उंचावून चंदू म्हणाला, ए बिरमुटे की फौज किधर भागताय र? दरोडा करने को बोलो ना, वाचा बैठी क्या र? त्यानं घम्याला पुढं बोलावीत विचारलं, तू सावळा मांग का ना र? मग लेका नक्कीच दरोडा पडणार तर.
फकीरानं होकार दिला आणि अत्तार एकदम नरमाईनं बोलू लागला. आरं, उन्हाच्या रणक्यात दगडाची लाई व्हतीया नि तुम्ही कुठं रं पळताय? आम्ही लस्कर बघाय जातुया, फकिरा म्हणाला. आणि अत्तार पुन्हा चिडला. तो म्हणाला, काय बघताय लस्कर? त्याच्या वाटणीचं त्या इठोबाच्या बागेत जाऊन वानर का नाही बघीत? आमचं पाय भाजत्यात, फकिरा आवाज चढवून म्हणाला. मग मी काय करू? अत्तार गुरकला. आमासनी जाऊ द्या. मग जा की. अत्तारानं घोड्याचा लगाम सैल सोडून पुन्हा टाच मारली. घोडं पुन्हा दुडक्या चालीनं निघालं आणि ती पोरं फासक्यातून पाखरं सुटावी तशी भरधाव धावत सुटली. त्यांनी राजेवाडीची ती सडक गाठली. सडकेच्या दुतर्फा असलेल्या वडाच्या झाडाच्या थंड सावलीत जाऊन त्यांनी दम घेतला. कुणी अंग टाकलं. सडकेच्या बाजूलाच तो सरकारी बंगला होता आणि त्या बंगल्याच्या सभोवती शुभ्र छावण्या पडल्या होत्या. आमराईत गोरे लोक लोळत होते. मोठमोठ्या घोड्यांची दावणी पडल्या होत्या. जागोजाग गोरे गार्ड बंदुकी घेऊन पहारा देत होते. त्यांचा तो विचित्र पोशाख, खाली गुडघ्यापर्यंत घागरे, लांब हातचे डगले, लाल भडक रंग, बसकी नाकं, गुबगुबीत गाल, चमत्कारिक आवाज, हे सर्व ती पोरं झाडाखाली बसून पाहू लागली. त्यांचा सारा शीण दूर झाला. ती हसू लागली. एवढ्यात शिगावचा बापू खोत घोडा उडवीत आला. त्याच्या घोड्याला पाहून लष्करी घोडी खेकळली. काही दुगाण्या झाडू लागली. लष्करी शिपायांनी किंचित वळून त्याच्याकडे पाहिलं. तो छावणीत गेला. उशिरा परत आला नाही. बडासाहेबाला जेवणाचं आमंत्रण देण्यासाठी तो आला होता. बापू खोताला ओळखून घम्या म्हणाला, ह्यो बघ तो शिगावचा बापू खोत. ह्यानंच रानूनानाला मारलं. त्याचे हे शब्द ऐकून फकिरा गंभीर झाला. त्याच्या कपाळावर आठ्या उभ्या राहून त्याचे डोळे स्थिर झाले. तो हळू आवाजात म्हणाला, आबाला मारलं? त्याच्या आवाजात दुःख, चीड यांचं मिश्रण झालं. आणि आमचं गबरूबी मारला. वडाच्या मुळीवर बसत घम्या म्हणाला, नुसता भुताच्या पोटचा हाय आणि ह्यो त्या सायबाचा मैतर हाय वाटतं. बळी म्हणाला, मग हे लस्कर बी खोताच्याच जातीचं असल. घम्यानं शंका प्रदर्शित केली आणि किशा म्हणाला, आरं असलं कसलं हाईस? मग नगं आमासनी हे लस्कर, निघूया. फकिरा त्रागा करीत म्हणाला. इतक्यात खोत त्या मोठ्या साहेबाशी बोलत बोलत त्यांच्या दिशेने येऊ लागला. आडदांड घम्यानं विचार केला आणि जवळच पडलेला दगड उचलून हातात घेतला. सारी पोरं भयभीत झाली. सात पोरं एकाएकी गडप झाल्याचं लक्षात येताच मांगवाड्यात गोंधळ माजला. जो तो पोरांना शोधण्यासाठी पळत सुटला. त्यांचे आईबाप रडत धावू लागले. गलबला ऐकून राधा बाहेर आली. एकटा साधू पाहून तिनं विचारलं, साधू, फकिरा कुठंय? त्यावर त्यानं फक्त ओठ उफरटा केला. तो काहीच बोलला नाही. राधाचंही काळीज हललं. ती हाका मारीत निघाली. तोच दौलती आला. पोरं गेली कुठं गेली? गलका वाढला. पोरांचे आईबाप दौलतीच्या दारात जमले. सावळा मांगही हातात कुऱ्हाड घेऊन आला होता. हा सावळा मध्यम उंचीचा, सडपातळ व मजबूत होता. हेकट, रागीट आणि सापासारखा डुख धरणारा म्हणून डौखेल सावळा असं त्याला लोक म्हणत.
तो बिलंदर, चोरटा तसाच धाडसीपाना होता. अंमलदार त्याला पाण्यात पाहत आणि तो त्यांना. आसपासच्या सर्व डागळी माणसांशी त्याची मैत्री होती. गुन्हेगार लोकात त्याला बराच मान होता. चोरी ही पोटासाठी आणि पोटापुरतीच करावी असा त्याचा बोल असे. ऐट त्याला आवडत नसे, पण स्वतः मात्र तो फार घमंडखोरी करी. म्हणूनच त्यानं आपल्या लाडक्या पुत्राचं नाव घमांडी असं ठेवलं होतं. आणि हा घरात जे जे करी ते ते सारं मांगवाड्यात फिरून घमांडी सांगे. घमांडी नाहीसा झाला तो फकीराच्या नादानं कुठं गेला असावा असं वाटून सावळा फकीरावर आणि दौलतीवर चिडला. भुवया चढवून डोळे वटारून तो दौलतीला म्हणाला, नाना, तुमच्या पोरानं आमची पोरं बिघडवली बघा. हे ऐकून दौलतीही चिडला. इतक्या चढ्या आवाजात त्याला कुणीच बोलत नव्हता. पण आज सावळा बोलला तेव्हा दौलती म्हणाला, तुझं चालीचं बाळ मला ठाव हाय. त्याला पायाला दावं बांधून लाव टाक. आरं, मूळचाच नायटा त्याला बिघडेल कशाला पाहिजे? सावळ्याचं डोकं हे उद्गार ऐकताच अधिकच फिरलं. तो तावातावानं पुढं सरसावला आणि मोठ्यानं म्हणाला, असं बोलू नका. माझं पोर देवावानी हाय. माझ्या पोरानं काय चाल केली? मग आमच्या पोरानं तुझं पोरगं बिघडवलं कसं? दौलती म्हणाला, हे असं कुठं परागंदा झालं? मग त्याला फकीरानं नेलं हे खरं कशावरून? तुम्ही त्याचा लाड करता, आम्ही आमच्याचा लाड करतो. दौलती भडकला. तू तंडू नगं. एवढ्यात कोंडी महार महारकीतून परत आला. त्यानं तो गलका ऐकून घेतला आणि तो शांतपणे म्हणाला, थांबा, एकमेकावर येऊ नका. मघाशी पाच सहा पोरं माळानं पळत गेली. त्यात घम्या साऱ्यांच्या पुढं उड्या मारीत होता. ऐकलंस? दौलती खेकसला आणि सर्व लोक माळानं धावत निघाले. आपण दौलतीवर उगाच गुरकलो याची लाज वाटून सावळा हिरमुसला. तो गुमान चालू लागला, पण मनातून घम्यावर संतापला. राधाचे भरलेले डोळे फकीराला धुंडू लागले. त्या अफाट माळानं येत असलेला फकिरा दिसावा, आपण त्याला उचलून पोटाशी धरावा. त्यानं आता उशीर करू नये. तिचं मन वेडं झालं. आईची वेडी माया वेडे विचार करू लागली. ती तुपाप्रमाणे वितळली. तिची नजर तिच्यापुढं दूर जाऊ लागली आणि पुन्हा निराश होऊन परत येऊ लागली. फकिरा लवकर दिसावा म्हणून ती चरफडू लागली. ती एकदम थबकून त्या तापलेल्या धुळीत उमटलेली फकीराची पावलं पाहू लागली. तिनं ते पाऊल ओळखलं आणि ती एकदम ओरडली, आतू, हे बघा माझ्या फकीराचं पाऊल. तो इकडंच गेलाय. राधा, धीर धर, फकिरा कुठं जाणार नाही. राईनं तिची समजूत काढली. त्या सर्वांनी पहिलं लवण ओलांडलं. इतक्यात पुढून चंदू अत्तार आला. त्याला पाहून सर्व उभे राहिले. अत्तारानं विचारलं, आरं, काय धडपडताय? कुठं निघाला? दुपारच्यानं पोरं कुठं गेल्या ती?
दौलती म्हणाला. कुठं जात्याती? गेल्याती लष्करी छावणीवर. चंदू हातातील लगामाशी चाळा करीत म्हणाला. मला आढळली ती. आता परतली असतील. परतली म्हणजे बरं झालं. दौलती सुटकेचा निश्वास टाकीत म्हणाला आणि चंदू मधेच म्हणाला, मग कुठं जात्याती? दौलूनाना, तो तुझा नातू वाटतं. चांगलं पोर निपजलं बघ बापासारखंच. अन ही रडतीये ती त्याची आई वाटतं. रडाय काय झालं? त्यो का छावणीवर हल्ला कराय गेलाय? नाना, पोराला जपा. वाघ होईल वाघ. वाघाच्या पोटी वाघ जन्मतो, कोल्हा नाय. आणि ए सावळा, ते शेंडीवालं रत्न तुझंच का? झ्याक हाय तुझ्यावानीच मरीआई. हे ऐकून सारेच हसले. आत्तार पुढं गेला आणि सावळा चिडला. त्यांनी तो माळ ओलांडला आणि ते राजेवाडीच्या माळावर आले. एकदम त्यांची गती मंद झाली. ती सात पोरं पुढं भन्नाट धावत होती. त्यांना पाहून सर्वांना आनंद झाला. चेहऱ्यावरची काळजी दूर झाली. मग सर्वांनी माळाला बैठक दिली. तंबाखूच्या चंचा सुटल्या. पण राधा थांबली नाही. ती तशीच धावत पुढे गेली. अगदी धावत वाऱ्यासारखी. फकिरा वरमून जवळ आला. त्याला मटकन उचलून तिनं पोटाशी धरला. त्याचा मुका घेऊन पदरानं त्याचा घाम पुसला. त्याच्या पायांची धूळ झटकली. तिचे ओठ थरारले. फकिरा, कुठं गेला व्हतास? लष्कर बघाय. फकिरानं आईकडं न बघताच उत्तर दिलं. घम्या जवळ येताच सावळानं नारळाएवढे दोन दगड उचलले. तो डोकीचं पागोटं मागं सरकवून म्हणाला, ये लेका, तुला जिवंत मारतो. आरं आरं थांब. सोडा भैरूदाजी, याच्या अंगात सारी गोम हाय. आरं पर मारून काय व्हणार? आप्पानं खेकसून विचारलं आणि सावळा रडकुंडीला येऊन म्हणाला, ह्याच्यापायी मी आज दौलू नानाला टाकून बोललो. मी आज ह्याला पुरूनच टाकणार. मला सोडा गा. गप बस. दौलती डोळे वटारून म्हणाला. पोरं नि ढोर सारखं असतं. या दाबानं सावळा शांत झाला. पोरं जवळ आली. राधाकाकू आपल्याला मारू देणार नाही याची त्या सर्वांना खात्री होती. मग सारे वाटेगावकडे निघाले. घम्या मात्र हातधोंड्याच्या अंतरानं पाय ओढीत येत होता. अंधार पडला. घरी आल्याबरोबर राधा स्वयंपाकाला लागली. पहिली ऊन ऊन भाकरी घेऊन फकिरा व साधू दारात येऊन खात बसले. राहीबाई मुले राहीबाई सुनेला मदत करू लागली. दौलतीकडे शिपाईगिरीची नोकरी आली होती. तो चावडीवरून अजून आला नव्हता. सर्वत्र सामसूम होती. भाकरी आणि चटणी चावीत चावीत आणि नाक फुरफुरवीत साधू हळूच म्हणाला, लष्कर बघितलंस? हो, बघितलं मर्दा. कसलं हाय ते? समदी गोरी माणसं. बंदुकी, तलवार, घोडी. ती नेसत्यात काय? आरं तुम्हानी निवर बुटावानी टोप्या. मला नाही नेलंस, टाकून गेलास. साधू, लय पाय भाजलं. फोड आलत पायाला माझ्या. जवा तवा असंच म्हणतोस. रातचं काटं, दिवसाचं फोड, मग आम्हासनी? आता नाय, आता नाय तसं म्हणणार.
ते साहेब लोक माणसावानीच हायती का? अरं हो, माणसावानीच, पण माकडावानी करत्यात. म्हंजी? झाडावर उड्या मारत्यात. उड्या न्हाय रं, पण कसलं बोलत्यात, किंचाळत्यात. दोघंही मोठ्याने हसले. फकिरा म्हणाला, गिचमिड गिचमिड रं. आन मग ती त्यो शिगावचा खोत आला. बाबाला मारला त्यो? साधूनं मधेच विचारलं. आरं हो. फकिरानं हो लांबवला. त्याचं हे बोलणं राधा व राही दोघी आतून ऐकत होत्या. खोताचं नाव ऐकून त्या दाराजवळ येऊन ऐकू लागल्या. फकिरा पुढं सांगू लागला, त्यो सायबासंगं बोलत बोलत आमच्याजवळ आला. घम्याला राग आला नि त्यानं दगडच उचलला. म्हणाला, ह्यानंच आमच्या राणूनानाला. पण म्याच त्याचा हात धरला. नाहीतर. का धरलास? साधू चिडक्या आवाजात म्हणाला. मारू द्यायचं त्याला. आरं पर समदं लष्कर आमच्या मागं लागलं असतं की. फकिरा चिंतायुक्त स्वरात म्हणाला. अरं हो, मी इसरलूच. साधूला आपली चूक कळून आली. समदी सायबं खोताची मैतर हायती. फकिरा म्हणाला. मंग वंगाळ हायती, नगं आमासनी ती. साधू नाराजीच्या स्वरात म्हणाला. मी आता न्हाय येणार ती साहेब बघायला. आणि मी बी न्हाय जाणार. फकिरा म्हणाला. आई लय रडली. साधू पुटपुटला. तू सांगितलंस? न्हाय. शाब्बास. असं सांगू नये. का सांगू नये? आई मला वाटलं नव्हतं म्हणून रं. मग ती रडली का? मी तिचा हाय म्हणून. राधाला राहावेना. ती बाहेर आली. तिनं दोघांना मांडीवर घेतलं. हृदयाला प्रचंड भरती आली. डोळ्यातील थेंब त्या दोघांच्या मस्तकावर ठिबकले. तिनं तळहात फिरवून फकिराचे पाय पाहिले. त्यांना फोड आले होते. तिचा कंठ दाटून आला. बाळा, मी तुला वाईट म्हणणार नाही. कधीच म्हणणार नाही. नकळत आकाशानं रंग बदलला. पावसाळी वारा भरलेले ढग डोकेवर येऊन गगनात वावरू लागले. आला आला म्हणत आषाढ आला. अगदी उद्यावर येऊन ठेपला. पुन्हा राणोजीचं नाव सर्वांच्या जिभेवर खेळू लागलं. वाटेगावच्या जोगण्या उद्यावर आल्या. जिकडे तिकडे तयारी सुरू झाली. घरोघर सणाच्या जुळणी झाली. अमावस्येच्या दिवशी वाटेगावच्या जोगण्या जाहीर झाल्या. तसा गावोगाव पाट्या फिरल्या. एका नामांकित तमाशाला सुपारी दिली गेली. कुस्त्यांसाठी मोठी रक्कम जाहीर झाली. जोगण्या दिवशी बापू खोत स्वस्थ बसणार नाही याची कल्पना असल्यामुळे शंकरराव पाटील सावध होता. गावातील तगडी माणसं जमवून त्यानं तयारी केली. जीव द्यायचा पण जोगणी जाऊ द्यायची नाही असा त्याचा निर्धार होता. मांगवाड्यात मांग तलवारी घासू लागले. भैरू नाईक आपली कुऱ्हाड साणेवर लावून तयार झाला आणि अमावस्येचा दिवस उगवला. गावात त्या दिवसाबरोबर आनंदही उगवला. प्रत्येक घरात पोळी चरचरू लागली. झकपक कपडे करून पोरंबाळं मिरवू लागली. घराघरावर आनंदाचा धूर तरळू लागला. पै-पाहुणं येऊन गाव गजबजला. सकाळीच न्हावी लुगडं नेसून झडपीनं आला.
आणि दारोदार फिरू लागला. प्रत्येक दारात त्याच्या खोबऱ्याची वाटी आणि एक पैसा मिळू लागला. पुढचं वर्ष सुखाचं जावं म्हणून कोणीही मांग पाहिलं नाही. त्यात तो दिवस त्या गावच्या इतिहासात प्रथमच तसा उगवत होता. नवा पायंडा पडत होता. नव्यानं जत्रा भरत होती. त्या धुंदीत लहान थोर धुंद झाले होते. फक्त एकच रुखरुख होती, ती म्हणजे बापू खोत दंगल करून जोगणी परत नेणार की काय? सकाळी दौलतीच्या घरात थोडी रडारड झाली. आज एक वर्ष झालं याच दिवशी राणोजीला मरण आलं होतं. पण घरोघर आनंद आणि आपण रडत बसणं हे बरोबर नाही असं म्हणून दौलती, राही, राधा यांनी स्वतःला धीर दिला आणि तेही त्या आनंदात मिसळले. राणोजीच्या नैवेद्यासाठी म्हणून संस्थान सरकारनं सव्वा मणाचा खर्च मंजूर केला होता. त्याप्रमाणे सकाळीच राधानं डोळे पुशीत पोळ्या लाटल्या आणि एक पितळेचा नैवेद्य घेऊन दौलती, फकिरा, साधू हे त्या माळाला गेले. फकिरानं हिरव्या गवताची एक पेंढी गबऱ्यासाठी घेतली होती, कारण त्या गबऱ्यानं राणोजीच्या आधी प्राण दिला होता. त्याचं इमान तो फकिरा विसरला नव्हता. दौलतीनं आसू टिपीत नैवेद्य दाखविला. कंठात आलेला हुंदका आवरला आणि तो म्हणाला, हं पोरांनो, आपल्या बापाच्या पाया पडा. मग फकिरा, साधू यांनी डोकी जमिनीवर टेकली. जिथं राणोजी कत्तल होऊन मेला होता त्या ठिकाणी त्यांनी आपली कपाळं टेकली. तुझं बळ, तुझी कीर्ती, तुझी हिंमत आम्हाला येऊ दे असं ते दोघे म्हणाले नाहीत. परंतु त्या जागेची ती मैदानी माती नकळत त्यांच्या भाली चिकटली. त्या धरणीनं जणू त्या दोघांचं मळवटच भरलं. दौलतीने पाहिलं, पण ती माती पुसून टाकण्याचं धैर्य त्याला झालं नाही. मग ते तिघे आजा नातू घरी आले. राधानं त्यांची कपाळं पाहिली आणि तिला रडू कोसळलं. ती माती तिनं ओळखली. ती पाहत राहिली, टक लावून पाहत राहिली. तेव्हा दौलती म्हणाला, ती त्या जागेची माती हाय. हो हो, म्या ओळखलीय. ती लावली न्हाय, लागली पाया पडताना. पेढ्याचा पुडा कमरेत खवून तलवार फिरवली त्या मातीनं. ती त्या दोघासनी कशी इसरल? दौलती पुढं बोलला. राहीनं गंभीर चेहरा केला. तिचे आसू केव्हाच संपले होते. राधानं त्या दोघांना घरात नेलं आणि विचारलं, बापाच्या पाया पडला? हो, इचार बाबाला. काय मागितलं त्यांच्यापाशी? काहीच नाय, फकिरा म्हणाला आणि राधा त्याच्या कपाळाकडे पाहत म्हणाली, पण तुम्ही न मागता तुमच्या वडिलांना तुम्हासनी सारं देऊन टाकलं. ती माती तुम्हासनी इसरत न्हाय. तुम्ही त्या मातीला इसरू नका. त्या मातीवर खोतानं आगळीक केली ती इसरू नका आणि मरू नका. मोठं व्हा. बापासारखं मोठं व्हा. तुम्ही मोठं होईपर्यंत मी मरणार न्हाय. राधा वेड्यासारखी बोलत होती. हृदयात पुष्कळ दिवस तुंबलेले ते शब्द त्यावेळी बाहेर पडले. तिनं पदरानं तोंड पुसलं. मग फकिरा, साधू, दौलती व राही यांच्याजवळ जाऊन बसले. फकिरा दौलतीचं तोंड आपल्याकडे फिरवीत हळूच म्हणाला, बाबा. काय?
आई मरणार न्हाय? तू? मी बी मरणार न्हाय. आणि थोरली आई? तिला बी आपण मरू द्यायची नाही. दौलती म्हणाला. दुपार झाली. सव्वा मणांची पंगत मांगवाड्यात उठली. जोगणी निघायची वेळ झाली. लवकर या असा पंतांचा निरोप आला. परगावच्या पाहुण्यांसह ढीम हलगी लावून वाजत मांगाच्या तलवारी गावात निघाल्या. तलवारी, कुऱ्हाडी, भाले या हत्यारांनी गल्ली भरली. पन्नास जवान कडेकोट तयारी करून जीवावर उदार झाला होता. हलगीच्या निनादानं हवेत जोम आणला. गाव भरल्यासारखा दिसू लागला. सनदशीर शिपाई म्हणून दौलती मांग गर्दीत खंबीर चालत होता. शंकरराव पाटील जरीचा फटका बांधून आपल्या तानबाज घोड्यावर बसला. भरदार मिशांची पीळ भरून त्यानं अंगा हातात नंगी तलवार घेतली होती. त्याच्या दाट भुवया चढल्या होत्या आणि त्याचा रुंद चेहरा आज उग्र झाला होता. विष्णुपंत आपल्या करड्या घोड्यावर जीन घालून बाहेर पडले होते. त्यांनी आज कंबर बांधली होती. त्यांनी जोगिनीच्या मिरवणुकीची स्वतः सर्व तयारी केली होती. वाटा रोखून धरण्यासाठी घोडी नेमली होती. सर्व वाटा बरोबर रोखल्या की नाही हे ते स्वतः घोडदौडीने पाहत होते. आज बामणाच्या अंगात राणोजी मांग शिरला वाटतं असे लोक म्हणत होते. सूर्य पश्चिमेकडे झुकला आणि जोगिनी निघाली. एकदम सर्व वाद्यांनी गजर केला. एका सुरात गावानं महादेव अशी गर्जना केली. जोगनी वाट चालू लागली. तरुण दिनू गुरव जोगा झाला होता आणि तसलाच देखणा रंगा सुतार जोगवा झाला होता. ते दोघे तलवारीच्या छायेत निघाले होते. गल्ल्या, बोळं, पडकी भिताडं माणसांनी फुलली होती. लोकांच्या गर्दीतून जोगा आणि जोगणी पुढे सरकत होती. भाविक लोक श्रद्धेने हात जोडीत होते. जोगनी पुढे येताच राणोजीचं नाव त्यांच्या ओठावर नाचत होतं. एका दगडाच्या खिळ्यावर राधा आणि राही या सासवासुना उभ्या होत्या. फकिरा आणि साधू आईचे हात धरून उभे होते. जोगनी येऊन त्यांच्या पुढून जाणार होती. जवळून दिसावी म्हणून राधा उशीर तिथं उभी होती. मनात अनंत विचारांचे तरंग उठले होते. बारा महिन्यापूर्वी एक जीव कायमचा गेला, पण त्यानं या गावात कायमचा आनंद निर्माण केला. ही प्रचंड जत्रा त्याच्या रक्तानं भरत आहे. त्या रक्ताचं आणि आपलं अगदी जवळचं नातं आहे. म्हणजे हे सर्व आपल्यामुळेच होत आहे. ही माणसांची धावपळ, ही आरास, ही तोरणं, हे बाजे, ह्या तलवारी, ह्या साऱ्यात आपला आत्मा संचारला आहे. राधा स्वतःला विसरली. विचाराच्या चक्रात सापडून भलतीकडे निघाली. तोच वाद्यांचा गजर जवळ येऊ लागला. तो ऐकून ती भानावर आली. जोगणीच्या पुढं सावळा मांग कुऱ्हाड वर धरून चालत होता. त्यानं दोन टांगी धोतर नेसून डोकीला टापर बांधली होती. त्याच्याच जोडीला भैरू रामोशी दिसत होता. त्याचा धिप्पाड देह आज भलताच फुगला होता. रामोशी राक्षसासारखा भासत होता. पुढून येऊन जोगिनीवर कोणी झडप घेईल त्याला परत फिरू देऊ नका असा पंतांचा त्यांना हुकूम होता. सखुजी महार हातात विडा घेऊन गर्दी दूर ठेवीत होता. पंत आणि पाटील जोगिनीच्या मागेपुढे होत होते.
जोगणी राधाच्या जवळ आली. पुढे निघाली. इतक्यात पंत ओरडले, जोगिनी तिथंच थांबवा. सर्व गपकन थांबले. पंत घोड्यावरून उतरून जवळ गेले नि म्हणाले, ह्या जोगिनीवर मालकी हक्क या जीवाचा आहे. त्यांना दर्शन घेऊ द्या. असं म्हणून पंत राहीबाई, राधा यांच्याजवळ जाऊन म्हणाले, हं काकू, पाया पडा. ही तुमची जोगणी. राही व राधा गोंधळून गेल्या. काय बोलावं हे त्यांना सुचेना. मग पुन्हा पंत पुढे झाले. त्यांनी फकिरा, साधू यांना जोगणी दिसावी म्हणून हातानं धरून पुढं आणलं. मग दोघांनी हात जोडले आणि चला अशी पाटलानं हाक दिली. पुन्हा सर्व वाद्य वाजू लागली. जोगिनी निघाली. आळीपाळीनं जोगणी फिरत फिरत दिवस बुडत बुडत परत आली आणि विसर्जन पावली. विष्णुपंत आणि पाटील यांच्या शिरावरचा बोजा हलका झाला. गावानं सुटकेचा निश्वास टाकला. बापू खोत आला नाही किंवा आला असला तरी त्याचं काही चाललं नसावं. जोगिनीत विघ्न आलं नाही. पहिली जोगिनी सुखरूप पार पडली. आता पुढचं कुणी पाहिलं, असं म्हणत लोक घरोघर गेले. आपल्यासाठी पंतांनी जोगणी उभी केली या विचारानं राधा पुलकित झाली. त्या प्रसंगानं ती सर्व दुःख विसरली. पंतांच्या शब्दांनी राहीबाईला धीर आला. मुलगा मेला पण चीज झालं असं तिला वाटलं. गोड शब्दांनी मनोरा फुलला होता आणि दौलतीनं तर एक वर्षानंतर आजच मिशीला पीळ भरला होता. धन्यवाद.